नमस्कार, आज आपण बघणार आहोत पुरी भाजीची रेसिपी. त्यासाठी मी इथं बटाटा कच्चाच आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. तर बघूया. इथं तेल घेतलं होतं कढई, मोहरी, आता याच्यामध्ये जिरे टाकते, थोडा हिंग आणि ही जी अद्रक लसणाची पेस्ट केली आहे ती टाकणार आहोत आपण. यातच आता कांदा परतून घेऊया. कांदा परतून झालाय, यातच मी आता टोमॅटो टाकणार आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत, हळद, तिखट, थोडीशी धना जिरा पूड आणि इथे मी हा मिसळ मसाला घेतलाय तो टाकणार आहोत. याला असंच 2 मिनिट आपल्याला हलवून घ्यायचंय, जेणेकरून ह्या मसाल्यामधून तो तेल सुटतं, मग ते भाजीला तर्री छान येते. आता बघू शकता मस्त असं बाजूने तेल हे झालंय. आता यातच आपण ह्या बारीक चिरलेला बटाटा टाकणार आहोत आणि याला 2 मिनिट झाकून ठेवूया, मग बटाटा थोडासा मऊ होतो. बघू शकता बटाटा छानपैकी, जास्त मऊ नाही करायचा आहे कारण की आपण परत यात पाणी टाकणार आहोत, पण हा मऊ झालेला आहे. आता यात पाणी टाकूया. इथे मी ते अद्रक लसणाची जी पेस्ट घेतली तेच पाणी घेतलेलं आहे मी. आणि परत याला थोडा वेळ झाकून ठेवूया. तर ही आपली puri bhaji रेडी आहे, मस्त अशी आणि छान तर्री आलेली आहे याला, झणझणीत अशी. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.